साहेब, इलेक्शनला उभारणार का नाही?
उभं राहायचं की, बघूया की, चालेल.
भाग कोणता आहे मग?
आत्ता आहे बघ, प्रभाग 7 म्हणून हाय. आता वांगी बोळ, तटार चालली, परमेश्वर बाग, आमचा पूर्वी रंकाळा, त्यानंतर धोत्रे गल्ली असं आले आमच्या इकडे. खोलखंडोबा आमचा तेली पापाय तिकटी.
पैशाचं काम आता.
हे बघ, असं आहे की नाही, पैशाचं म्हणून भिवून चालणार आहे का?
नाहीच की.
चांगली माणसं आहेत का नाही?
होय.
आता तोच म्हणतोय, जे चालले चुकीचं चाललंय, याला कुठे आळा बसायला पाहिजे. अशी प्रत्येक जण मला अनेक लोक भेटली आणि अनेक लोक म्हणली, तुला सांगतो हे चालले, हे चुकीचं चाललं, पण जर प्रत्येकानं असं मनानं ठरवलं तर काय संबंध येतोय?
बरं आहे की.
तुला सांगतो, जे मनापासून ठरवले की बाबा आपल्याला काम करणाऱ्याला द्यायचं.
होय.
आणि आता पण आम्ही विकास कामं उभारलो. मी वर्गण्या देऊन पैसे वाटून मी उभारला नाही आणि उभारणार पण नाही.
बरं आहे. नाही की.
जे उभारणार ते विकास कामाने निस्वार्थानं करतोय, निस्वार्थानं केली आहेत म्हणून बोलतोय.
बरं आहे.
आत्ता पण मी दोनदा आलो.
होय.
आता तुला सांगतो, माणसाने पण असं निवडून दिलं पाहिजे, जसं तुम्ही इलेक्शनला फिरता का नाही तसं 5 वर्षे निवडून आल्यावर फिरलं पाहिजे. एकदा इलेक्शनला फिरल्यानंतर निवडून आल्यावर जे काटा खाली करत नाही ते परत शेवटच्या इलेक्शनलाच येतात, पुढच्या इलेक्शनला.
बरं आहे.
म्हणजे माणसाने त्याचा घ्यायला नको खरं काय आणि खोटं काय.
नाही, बरं आहे.
दोन पैशाला आमिषाला पडून आपलं नुकसान होतं आणि तर त्यांनी केलं ते तर तीच निस्तारतील ना. आपलं काय त्या आमचं काय घर चाललेलं नाही त्याच्यात.
नाही.
आमचं विचारही आहे निस्वार्थाने निस्वार्थ आम्ही तुम्हाला कामं करायला, विकास कामं करायसाठी अर्ध्या रात्रीत आम्ही आज तिथं महापालिकेत पद आहे तर किंमत आहे, प्रशासनावर अंकुश ठेवायला पाहिजे तर पद पाहिजे. आम्ही आमचा विकास केला नाही आणि करत पण नाही, लक्षात ठेवा. आम्ही आणि आम्हाला विकास करताना क्वालिटीने चांगला व्हावा, नियोजन मुद्दा व्हावा, जनते अन्याय होऊ नये, जनतेला न्याय द्यावा, हे आमचे विचार आहेत आणि आम्ही केले आणि करतोय. आणि जर तुम्ही साथ दिली तर उभारणार आहे काय, मी असं म्हणत नाही आणि मी भीत नाही, कुठेही उभारायला तयार आहे. पण मी आता ह्यो भाग माझा ठरवला आहे, प्रभाग 7 म्हणजे ह्यो जो आहे हा बाजारगेट बेजारगेट ही सगळी त्यात येते. ती आमचं वांगी बोळी मेथांबे गणपती चालल्यात प्रयत्न, बघा कोण असतील ते असतील, जनता जे देईल तो न्याय मला मान्य आहे. आणि होय.
प्रभाग क्रमांक 7 आहे का तुमचा?
आणि मी जसं तसं वागतोय आता ठरवले बघा. नाही तर आम्ही रा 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 राबायचं आणि तुम्ही पैशाला जर पळी पडत असाल तर पैसेवाल्यांच्याकडे जावा, मग ते आमच्याकडे घेऊच नका. आणि आले तर मी नाही म्हणून सांगते आता स्पष्ट, कारण आम्हाला पण मानपान आहे, आम्ही कोणासाठी आणि कशासाठी करतोय. हां, तुम्हाला जर तिची किंमत नसेल तर का उपयोग आहे?
बरं आहे, बरं आहे.
आणि वर तुम्हीच ओरडतायचा खराब रस्ते बिस्ते ह्या त्या हे ते जे चालले, कोण काही खिशातले देत नाही, इकडे काढूनच तिकडे देते.
नाहीच.
याचा विचार जनतेनं करावा आणि जनतेनं ठरवावं, चांगली माणसं पाहिजे का असंच पाहिजे.
बरं आहे. बरं आहे.
त्यामुळे काय नाही, आणि प्रयत्न आपण करायचा, लास्ट खेळायची इलेक्शन देवाच्या पण तुमच्या लोक, असं माझं मत आहे. विजय साळुंखे सदा जय हिंद जय महाराष्ट्र. माझा प्रभाग 7 आहे, वांगीबोळ, परमेश्वर तटार रंकाळा टावर, आमचे तिकडे खोलखंडोबा, हे जो परिसर पापाय तिकटी करण्यासारखी ही जी गुजरी बिजरीचा भाग आहे त्या भागात मी उत्सुक आहे उभा राहायला. हां.
बरं.